उमेदवारी अर्ज भरायला पैसे नाहीत, निवडणूक लढायलाही पैसे नाहीत म्हणत निलेश लंके यांनी लोकसभेची निवडणूक जिंकली. मात्र या गोष्टीला तीन महिने पूर्ण होत नाही तोच नगर शहरात निलेश लंके प्रतिष्ठानने तेहतीस लाख तेहतीस हजारांची भव्य दहीहंडी आयोजित केली. शनिवारी सायंकाळी हा कार्यक्रम होणार आहे. माजी नगरसेवक प्रदीप परदेशी यांनी या दहीहंडी कार्यक्रमाचे नियोजन केल्याचे खासदार निलेश लंके यांनी स्वतः सांगितलं. मात्र दहीहंडी सारख्या कार्यक्रमाला हा तेहतीस लाखांचा खर्च म्हणजे खूपच जास्त असल्याचं सामान्य नगरकरांचं म्हणणं आहे. या कार्यक्रमातच कालीचरण महाराज हे शिवतांडव नृत्य करणार आहेत. आता हा एवढा मोठा पैसा कशासाठी खर्च करायचा आणि हे शिवतांडव नृत्य नेमकं कशासाठी आयोजित करण्यात आलंय, हे दोन प्रश्न नगरकरांना पडले आहेत. याच दोन प्रश्नांची उत्तर शोधण्याचा आमचा प्रयत्न. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहतात Ahmednagar live twenty four. मी फकीर आहे असं म्हणत निलेश लंकेंनी खासदारकीची निवडणूक लढवली. सामान्य जनतेच्या भावनेला हात घालत निवडणूकही जिंकली. अगदी निवडणुकीचा अर्ज भरतानाही आपल्याकडे पैसे नसल्यानं साध्या पद्धतीनं आपण अर्ज भरतोय असं स्वतः त्यांनी सांगितलं. आता ही निवडणूक होऊन तीन महिने होत आले असतानाच निलेश लंके प्रतिष्ठान थेट तेहतीस लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये बक्षीस असणारी दहीहंडी आयोजित करतोय असं म्हटल्यावर नगरकरांचे डोळे पांढरे झाले. मी फिरतो ती महागडी गाडी माझी नाही असं म्हणत निलेश लंके यापूर्वी त्या गाडीच्या मालकाचे नावही सांगून टाकले होते. तसेच हे तेहतीस लाख रुपयेही कार्यकर्त्यांकडूनच खर्च केले जाणार आहेत हे निलेश लंके कदाचित सांगतीलही. मात्र प्रश्न हा आहे की दहीहंडी उत्सवावर एवढा खर्च करण्यापेक्षा त्याच तेहतीस लाखांमध्ये नगर शहरातल्या एखाद्या प्रभागातला रस्ता, वीज किंवा पाण्याचा प्रश्न सुटू शकला असता, अशी ही कुजबूज सामान्य जनता करताना दिसते. कदाचित आगामी विधानसभा निवडणुकापूर्वी आपल्या मतदारांना खुश करण्यासाठी एखाद्या इच्छुकानेही हा खर्च केला असण्याची शक्यता व्यक्त केली जाते. मात्र पैशाची एवढी उधळपट्टी करण्यापेक्षा एखाद्या विधायक कामावर हा खर्च केला असता तर जनता यापेक्षा नक्की जास्त खुश झाली असती, असंही काहींचं म्हणणं आहे. मध्यंतरी रामगिरी महाराजांच्या वक्तव्यावरून महाराष्ट्रात वादंग झाला. त्यावेळी निलेश लंके यांनी महाराजांनी असं वक्तव्य करायला नको होतं असं म्हणत या वादात स्वतःची भूमिका स्पष्ट केली होती. नगर शहरात पत्रकारांनी रामगिरी महाराजांबाबत लंके यांना प्रश्न विचारल्यावर लंके यांनी हे उत्तर दिलं होतं. शिवाय रामगिरी महाराजांनी दुसऱ्याच्या धर्माबद्दल बोलायला नको होतं असंही स्पष्ट केलं. दुसऱ्याची रेषा पुसण्यापेक्षा आपली रेषा मोठी करा ना असा थेट सल्ला खासदार लंके यांनी दिला होता.
लंके या वक्तव्यानंतर महाराजांच्या भक्तांमध्ये प्रचंड नाराजी पसरली. रामगिरी महाराज हे लाखो हिंदूंचे श्रद्धास्थान आहेत. लंके यांना महाराजांची भूमिका असहमत वाटल्यानंतर या भक्तांमध्ये लंकेंविषयी रोष पसरणं साहजिक होतं. आता दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये लंके हे हिंदूंचे श्रद्धास्थान असणाऱ्या कालीचरण महाराजांना आमंत्रित करतायत. या कार्यक्रमात कालीचरण महाराज शिवतांडव नृत्य करणार आहेत. हीच बाब विरोधकांनी हिरली. एकीकडे रामगिरी महाराजांबाबत वक्तव्य करून हिंदूंच्या भावना दुखावायच्या व दुसरीकडे कालीचरण महाराजांना आणून पुन्हा राजकीय पोळी भाजायची, हे पाहिल्यावर लंके हे पक्के राजकारणी झालेत का असा आरोप विरोधकांकडून होताना दिसतोय. निलेश लंकेंनी मध्यंतरी स्थानिक गुन्हे शाखेविरोधात आंदोलन केलं होतं. मात्र ज्या मुद्द्यावर हे आंदोलन झालं होतं त्या मुद्द्यावर अजून ठोस समाधान मिळालेलं नाही. मग या आंदोलनातून नेमकं काय साध्य झालं हा देखील प्रश्न आहे. या प्रश्नावर आपण मॅनेज होणाऱ्यांपैकी नाही असं खासदार साहेब वारंवार सांगतायत, पण हे सांगावं लागणं हेच अनेकांना खटकणार आहे. खासदार म्हणून लंके हे पहिल्यांदाच निवडून आलेत. कदाचित नवीन असल्यानं निधी, प्रश्न, व्यवस्था, अधिकारी हे सगळं समजायला वेळ लागेल. ज्या मुद्द्यावर लंके यांना सामान्यांनी निवडून दिलं त्याच मुद्द्यांचं लगेच उत्तर मिळणार नाही. पण दहीहंडीसारख्या कार्यक्रमावर एवढे पैसे खर्च करणं खरंच गरजेचं आहे का, हा प्रश्नही अयोग्य नक्कीच नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.